Mission memory fairy. लेखक Aryaa Naik. अनुवाद योगेश शेजवलकर. भाग 4. किटलीमधून येणाऱ्या वाफेतून डीपेस्ट डार्केस्ट फॉरेस्टमधल्या धडपडणाऱ्या सारा आणि मॅडीला बघावं की कोणतीही हालचाल न करणाऱ्या रेकडे पाहावं हे ठरवताना मिलाला भयंकर त्रास होत होता. पण त्या क्षणी रेकडे बघणं गरजेचं आहे हे लक्षात घेऊन किटलीमधून येणाऱ्या वाफेला तसंच सोडून मिला किचनमधून बाहेर पडली. इकडे ॲना आपली पूर्ण शक्ती लावून ती ट्रॉली ओढत होती. काहीही हालचाल न करता लाकडाच्या ओंडक्यासारखं पडलेल्या रेला त्या ट्रॉलीवरून आणताना ॲना घामाघूम झाली होती. तेवढ्यात मिला तिथे पोचली. सर्वात आधी तिनं रेला हाका मारल्या. त्याच्या डोळ्यासमोरून हात फिरवला. त्याला हलवण्याचा प्रयत्न केला, पण रे तसाच पडून होता. त्याच्या बोटातून रक्त येत होतं. काय झालं रेला? मिलानं डोळ्यातलं पाणी शक्य तेवढं आवरण्याचा प्रयत्न करत ॲनाला विचारलं. त्यावर घडलेला सगळा किस्सा सांगत ॲना म्हणाली, आमच्या घराच्या पाठीमागे असणाऱ्या फ्लाय ट्रॅपर ट्रीपाशी रे गेला. त्यानं झाडांना टिचक्या मारण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला फ्लाय ट्रॅपर ट्रीनं दुर्लक्ष केलं, पण रेच्या टिचक्या जेव्हा थांबेच नात तेव्हा मात्र वैतागून फ्लाय ट्रॅपर ट्रीनं चावायला सुरुवात केली. पण तरीही रे मागे हटला नाही. तो टिचक्या मारतच राहिला आणि ट्री त्याला चावतच राहिली. शेवटी थोड्या वेळानंतर रे बेशुद्ध पडला. मिला, मी रेला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो उलट माझ्यावरतीच ओरडला. मी त्याला झाडापासून खेचण्यासाठी त्याच्या जवळ गेले तर त्यानं तेव्हाही माझं ऐकलं नाही. बहुतेक त्याला असं वाटत होतं की तो ज्याच्यावरती टिचक्या मारतोय ते कॉलीफ्लॉवर आहे. कॉलीफ्लॉवर. टिचक्या हा संदर्भ मिलाच्या लक्षात आला. संपूर्ण ड्वार्फ टाउनमध्ये रेची ओळख एक उत्तम शेतकरी अशी होती. त्याच्या शेतामध्ये तो सर्वोत्कृष्ट भाज्या आणि फळं पिकवायचा. शेती करत असताना त्याचं विविध गोष्टीत संशोधन सुरू असायचं. त्या संशोधनातून त्यानं शोधून काढलं होतं की जेव्हा तुम्ही कॉलीफ्लॉवरच्या कळीवर टिचक्या मारता तेव्हा त्याची वाढ वेगानं होते आणि जास्त चांगल्या दर्जाचा कॉलीफ्लॉवर तयार होतो. ही गोष्ट रेनं बाकीच्या शेतकऱ्यांनाही सांगितली होती. तेव्हापासून ड्वार्फ टाउनमधल्या सगळ्या शेतकऱ्यांनी कॉलीफ्लॉवर त्या पद्धतीनं पिकवायला सुरुवात केली होती. संपूर्ण डूनमध्ये
Sample complete. Ready to continue?